भटक्यांची पंढरी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थानच्या यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. आपण बघू शकता की संपूर्ण भाविक भक्त, देशभरातून भाविक भक्त या ठिकाणी आलेले दर्शन सोहळ्यासाठी. हा एकमेव दर्शन सोहळा असा असतो की उघड्या अंगाने घेतला जातो. भारतामध्ये अशी एकमेव घटना आपल्याला पाहावयास मिळेल की उघड्या अंगाने हा दर्शन सोहळा आपल्याला पाहावयास मिळते. आपण बघू शकतो की जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर अंतरापर्यंत ही रांग लागलेली आणि मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. देशभरात संख्येने या ठिकाणी भाविक भक्त आल्याचं वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळतंय. आपण भाविकांकडे जाऊ. कुठून आले तुम्ही, काय सांगा?
कोलार.
कोलार.
कोलार दरवर्षी. आम्ही कोलारवरूनच आलो, भगवती कोलार.
किती वेळापासून रांगेत?
सकाळपासून थांबलेलो आम्ही.
4 वाजल्यापासून थांबेले.
अजूनही काही भाविक आहेत. तुम्ही कुठून आले, काय सांगा?
शनी शिंगणापूर.
किती वाजल्यापासून थांबलो?
4 वाजले.
किती वाजल्यापासून थांबलो?
4 वाजल्यापासून थांबले.
आपण बघितलं की 4 वाजल्यापासून ही रांग आहे. जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर हे मच्छिंद्रनाथचे दर्शन घेण्यासाठी भाविक भक्तांची रांग इथं आपल्याला पाहावयास मिळते. कॅमेरामॅन शरद गर्जेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी. सावरगावच्या मायंबा मच्छिंद्रनाथाच्या देवस्थानाला दर्शन घ्यायला लाखो भाविकांची उसळली गर्दी. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील हे आहे मच्छिंद्रनाथ मायंबा सावरगाव येथील देवस्थान. हे संपूर्ण देशभरातील भाविक भक्तांचं श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी संपूर्ण देशभरातील भाविक भक्त सकाळपासूनच मोठ्या संख्येने उपस्थित होते. दर्शन घेण्यासाठी तब्बल 1 ते 1.5 किलोमीटर अंतराच्या रांगा उपस्थित असल्याचं दिसून आलं. आष्टी तालुक्यातील हे सर्वात मोठं देवस्थान आहे आणि संपूर्ण देशभरातील भाविक भक्तांची भटक्यांची पंढरी म्हणून ओळख असलेलं मच्छिंद्रनाथ मायंबा देवस्थान आता मोठ्या संख्येने गर्दी या ठिकाणी पाहावयास मिळाली. आष्टी तालुक्यातल्या हे सर्वात मोठं देवस्थान म्हणून आता समोर आले. तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गतही या ठिकाणी विकास करण्यात येणार आहे, अशी माहिती विधान परिषदेचे आमदार सुरेश धस यांनी आज मराठीशी बोलताना दिली आहे. त्यांनी पुढे बोलताना सांगितलं की येत्या काळामध्ये या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे करण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून विविध विकास कामाचा कृती आराखडा आपण तयार केला असून भाविक भक्तांची जास्तीत जास्त सोय करण्यासाठी आपण पुढाकार घेणार आहोत. संपूर्ण सावरगाव येथील संयोजन समितीचे पदाधिकारी, देवस्थान समितीचे पदाधिकारी, गावकरी यांच्या पुढाकारातून या देवस्थानाला मोठं स्वरूप प्राप्त झाले. संपूर्ण संयोजन समिती भाविक भक्तांची काळजी घेत आहे आणि आपण बघू शकता की देवस्थान समितीने यावर्षी अशी आकर्षकपणे सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली, फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली होती. सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ही समाधी दर्शनासाठी खुली करण्यात आली आणि संपूर्ण देशभरातील भाविक भक्तांनी या ठिकाणी रांगा लावून दर्शन सोहळा पाहिला आहे. आणि आपण बघू शकता की कॅमेरामन सागर धोंडे यांनी ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून आज मराठीच्या माध्यमातून श्रोत्यांसाठी हे खास दृश्य टिपले आहे. आपण बघू शकता की विद्युत रोषणाई अशा पद्धतीने करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही ही रोषणाई करण्यात आली असून भाविकांनी लांबच लांब रांगा लागल्याचं वास्तव दृश्य पाहावयास मिळालं. याबाबत आमदार धस काय म्हणाले बोलताना पाहूयात.
संपूर्ण देशभरातील भाविक भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थानच्या यात्रेला वर्षभरातून एकमेव अशी समाधी उघडी केली जाते आणि दर्शन सोहळा असतो. आपल्यासोबत या देवस्थानचे आमदार सुरेश धस आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने हा सोहळा असतो, काय सांगाल?
संपूर्ण भारतवर्षातील एकमेव संजीवन समाधी ही मच्छिंद्रनाथांची या ठिकाणी आहे आणि संपूर्ण वर्षभर 365 दिवसापैकी 364 दिवस ही समाधी झाकलेली असते. आणि आजचा दिवस गुढीपाडव्याचा आदल्या रात्री ही समाधीचं दर्शन त्या ठिकाणी होतं. सुरुवातीला दुग्धाभिषेक वगैरे सुरुवात आत्ता झालेली आहे. त्याच्यानंतर कावडीचं जे गंगेचं पाणी या ठिकाणी आणलं जातं ते पाणी या ठिकाणी केळीवाले जे आहेत, आमचे कावडेवाले जे आहेत, ते सर्वच्या सर्वजण येऊन या ठिकाणी ते पाणी घालतात. जवळपास 9-9:30 पर्यंत रात्री हा सोहळा चालतो आणि पाण्याचं संपल्याच्या नंतर उटणं लावण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू होतो आणि तो सकाळी दिवस उगेपर्यंत चालतो. साधारणतः 4 लाखाच्या वरती लोक या ठिकाणी आहेत. आम्हाला सुद्धा आता भविष्यात प्रश्न पडला आहे की ही यात्रा एका रात्रीची ठेवायची का 2 दिवसाची करायची, अशा प्रकारचा गंभीर विचार आम्हाला विश्वस्त मंडळाला, सावरगाव आणि शेंडगेवाडी ग्रामस्थांना या ठिकाणी घ्यावा लागणार आहे. कारण प्रचंड मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी येतोय. आपण आज पाहिलंच असेल, मला वाटतं आज दुपारी 12, 12:15 वाजल्यापासून लोक पूर्णपणे कपडे जे आहेत ते काढून ओल्या पडद्यानं जे येण्याची रांग आहे ती आज दुपारी 12 वाजल्यापासूनच लागलेली आहे. आणि ही रांग आम्हाला आता आता तर थोडी आहे, परंतु जशी जशी वेळ वाढत जाईल, रात्र होत जाईल,
देशभरातून कुठून कुठून भाविक येतात?
संपूर्ण भारतवर्षातून इथे भाविक येतो. आता आपण जर सगळ्या गाड्यांच्या पासिंग जर पाहिली तर भारत देशातल्या जेवढ्या राज्यामधल्या ह्या पासिंग आहेत त्या सगळ्या पासिंगच्या गाड्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील.
देशभरातलं एवढं मोठं देवस्थान आहे, कृती समिती काय आराखडा वगैरे तयार करण्यात आलाय का?
आम्ही राज्य सरकारकडं 273 कोटीचा आराखडा हा मच्छिंद्रनाथाचा त्या ठिकाणी दिलेला आहे. पैकी राज्य सरकारनं पर्यटनमधून आम्हाला 5 कोटी रुपये दिलेत आणि तीर्थक्षेत्र ब चे आता 5 मिळतील. आणि मायबाप गोर गरीब जो भाविक आहे या देवस्थानाचा, 18 पगड जातीचा, तो सगळा येऊन 10 रुपयापासून ते 100 रुपये 200 रुपयापर्यंतचा अधिकचा भाविक आहे, तो येऊन इथे दान करतो आणि त्यांनी केलेल्या दानाचा 5 पैशाचा सुद्धा उपयोग हा आम्ही सदुपयोग करून घेतो. आणि या ठिकाणी मोठं काम जवळपास 30 कोटी रुपयाचं काम आता या ठिकाणी चालू आहे.
शेवटचा प्रश्न की येत असताना अनेक भाविक भक्तांचे हाल होत आहेत, रस्त्याचा प्रश्न आहे, हा कशा पद्धतीने सोडवला जाणार आहे?
नाही, आता तो प्रश्न सुटलेला आहे. CMGSY मध्ये माननीय आपले जे ग्रामविकास मंत्री आहेत महाजन साहेब, त्यांनी त्याला पैसे दिलेले, टेंडर झालेले आणि कामही प्रत्यक्षात सुरू झाले. आणि आम्हाला काय आहे की काही सुरुवातीला गावामधली काही बांधकामं त्या ठिकाणी पाडावी लागणार आहे, काही शेतकऱ्यांच्या जमिनी आम्हाला घ्याव्या लागल्या. उदार अंतकरणाने शेतकऱ्यांनी सुद्धा आम्हाला जमिनी दिल्या आणि पुढच्या वर्षी येताना भाविक आता इथं 12 मीटर रस्त्यावरनं त्या ठिकाणी येईल.
एकूणच आपण पाहिले की अशा पद्धतीने हा दर्शन सोहळा संपूर्ण देशभराचा चर्चेत असल्या संपूर्ण देशभरामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान यात्रेला मोठ्या उत्साहाने सुरुवात झाली. आपल्यासोबत सर्व भाविक आहेत. आपण बघू शकता की देशभरामध्ये असं एकमेव ठिकाण असेल की उघड्या अंगाने ही समाधीचं दर्शन घेतलं जातं. वर्षभरातून एकदा समाधी उघडी केली जाते. आपल्यासोबत संपूर्ण नागरिक आहेत आहे, त्यांना विचारू काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही या सोहळ्यासाठी येता, कुठून आले?
आम्ही दहेगाव साकतवरून आलोय. पैठण ते आमचे मायंबा कावड असती आणि आमचे असे चालक रामभाऊ चितळकर आणि असे सर्वजण आमचे कमी कमी आम्ही 80-85 जण कावडीला असतो.
तुम्ही काय सांगाल?
आम्ही भरपूर, मला जेव्हापासून कळतं तेव्हापासून या देवाचं सत्व खूप महान आहे आणि त्याच्यावर श्रद्धा आणि विश्वास ठेवून आम्ही दरवर्षी पैठण ते इथपर्यंत कावड पायी सोहळा पाणी घालण्यासाठी येतो.
अजूनही काय?
आम्ही जिल्हा तालुका जालना भाटेपुरी ह्या गावामधून कावडा यंदाचं 10 साल आहे आमचं. आम्ही 70 ते 80 जण आहे आणि मढीतून पाणी भरल्याच्या नंतर शेगावमध्ये आमचा पहिला मुक्काम असतो, दुसरा मुक्काम खाल्ल्या मढीमध्ये असतो आणि तिसरा मुक्काम आमचा मढीमध्ये असतो.
अशा पद्धतीने हे भाविक भक्त आहेत. आपण अजून आपल्यासोबत काही अजूनही काही भाविक आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने कुठून आले?
मी जालन्याहून आलेलो आहे. मी या 5 वर्षापासून बाबाच्या दर्शनाला येत असतो. इथे आल्यावर मनाला समाधान भेटतं. चांगलं आहे.
अशा पद्धतीने हा सोहळा मोठ्या उत्साहाने सुरू आहे. आपल्यासोबत इथले संयोजक आहेत, त्यांना विचारू की कशा पद्धतीने हा सोहळा असतो, काय सांगा?
मला जसं कळतं लहानपणापासून आष्टी तालुक्यामध्ये मच्छिंद्रनाथ गडावर संपूर्ण भारतामधून या ठिकाणी लोक येतात आणि हा देवस्थानचा उत्सव रात्री 6 पासून पहाटे 6 वाजेपर्यंत चालतो. या ठिकाणी 10 ते 15 लाख लोक या ठिकाणी येतात, परंतु कुठलीही गडबड न करता अतिशय मनभावाने आपलं दर्शन घेतात आणि या देवाची श्रद्धा असल्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी लोक येऊन आपली मनइच्छा पूर्ण करतात.
तुम्ही काय सांगा?
2007 पासून मी मच्छिंद्रनाथ गडावर येतो. मच्छिंद्रनाथ गडाची पहिल्यांदा लहान होतं देवस्थान, पण त्यानंतर अण्णांनी फार मोठ्या प्रमाणात मच्छिंद्रनाथ गडाचे बांधकाम केलेलं आहे आणि इथे 10 ते 15 लाख लोक आज उपस्थित आहेत.
संपूर्ण रांग इथं लागलेली, पूर्णपणे 1 ते 2 किलोमीटरच्या अंतरापर्यंत ही रांग आहे आणि मोठा उत्साहामध्ये हा सोहळा रंगत आहे. आपण बघू शकतो की जवळपास 1 ते 2 किलोमीटर अंतराची ही रांग आपल्याला पाहावयास मिळते. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील हे सर्वात मोठं देवस्थान आहे आणि या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने अशा पद्धतीने दर्शन घेण्यासाठी रांग असल्याचं पाहावयास मिळत आहे. कॅमेरामॅन शरद गर्जेसह
संप्रदायाचे आदिनाथ गुरुनंतर मच्छिंद्रनाथ हे त्यांचे मुख्य शिष्य होते आणि या गर्भागिरीच्या डोंगरामध्ये नाथांनी या ठिकाणी मच्छिंद्रनाथांनी समाधी घेतली, त्याला हजारो वर्ष झालेले आहेत आणि तेव्हापासून ही परंपरा चालू आहे. दर पाडव्याच्या आदल्या रात्री ह्या परिसरातील नव्हे संपूर्ण नगर, बीड, पुणे, नाशिक, बारामतीपासून अनेक भाविक कावडीला जातात आणि पैठणवरून पायी पाणी आणून या ठिकाणी या समाधीचं पाणी घालतात, दर्शन घेतात. ते दर्शन घेत असताना ओल्या कपड्यांनी, म्हणजे फक्त अंडरपॅन्ट ठेवतात, बाकीचे सगळे कपडे काढून त्या ठिकाणी ओल्या कपड्यांनी जाऊन समाधीवर जाऊन त्या समाधीला पाणी घालतात. आणि तो जे
वर्षभरातून एकदाच हा सोहळा असतो.
वर्षातून एकदाच फक्त या समाधीचे वरचे वस्त्र काढून समाधी उघडी केली जाते, पुन्हा वर्षभर समाधी उघडी होत नाही. त्याच्यानंतर समाधीला पाणी घातल्यानंतर जे उटणे लावले जातात, सुगंधी द्रव्य, सुगंधी आणि मिक्स करून त्या ठिकाणी समाधीला लेप लावला जातो. तो लेप साधारणतः सकाळी 6 वाजेपर्यंत लावला जातो आणि सूर्य उगायच्या टायमाला परत समाधी त्या ठिकाणी झाकली जाते आणि आरती केल्या जाते आणि त्याच्यानंतर मात्र समाधीवर कोणीच जात नाही.
राज्यभरातून किती भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात?
आत्ता गेल्या वर्षी जवळपास 4 ते 4.5 लाख भाविक आले होते. त्यातील 10-20 हजार लोकांना सकाळी 6च्या आतमध्ये दर्शन त्यांना झालं नाही आणि म्हणून यावर्षी थोडं नियोजन आणखीन बदललेलं आहे. सगळ्या भाविकांचं दर्शन त्या ठिकाणी समाधीवर जाऊन हात लावायचा, सुगंधी द्रव्य उपने लावायचे, हे करण्यासाठी थोडी यावेळेस नियमात बदल केलेले आहेत. मला असं वाटतं की यावर्षी कोणी राहणार नाही समाधीवरचं दर्शन घेण्याचं.
तुम्ही काय सांगाल, कशा पद्धत?
वर्षातून एकच वेळेस होतो आणि कमीत कमी 5 ते 6 लाख भाविक रात्री एका म्हणजे 12 तासामध्ये दर्शन घेऊन जातात आणि सकाळी नंतर समाधी बंद होऊन जाते.
एकूणच अशा पद्धतीने हा सोहळा साजरा केला जातो. काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
हा अतिशय उत्सवपूर्वक हा सोहळा होतो आणि याला पूर्ण राज्यातून परराज्यातून भरपूर भाविक येतात. आम्ही पण दरवर्षी येत असतो आणि हा सोहळा खूप नियोजनबद्ध आणि शिस्तीत पार पडतो.
देव पाहिले की अशा पद्धतीने हा यात्रा उत्सव सोहळा असतो. संपूर्ण देशभरातील भाविक भक्त या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत असतात. कॅमेरामॅन शरद गर्जेसह मी अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.